नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तरी मी आज नाश्त्यासाठी पोहे बनवणार आहे. तरी त्याच्यासाठी आपणाला लागणारं साहित्य आहे, कांदे चिरलेले आहेत मी दोन इथं तुम्ही बघू शकता लागणारं साहित्य काय काय आहे ते. कांदे दोन चिरलेले आहेत, शेंगदाणे घेतलेत मी, शेंगदाणे मी अगोदरच भाजून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासाठी लागणारी ही कोथिंबीर आहे. हिरव्या मिरच्या बारीक असल्यामुळे मी चार पाच घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या घरात जर लांबक्या थोड्या मिरच्या असतील तर तुम्ही ते तुमच्या ह्याच्याने घेऊ शकता. कढीपत्ता घेतलेला आहे मी, इथे लिंबू पण घेतलेला आहे, हळद आहे, मीठ आहे, पोहे आहेत. पोहे मी अगोदरच हे धुवून घेतलेले आहेत स्वच्छ पाण्याने. दोन माणसासाठी मी पोहे केलेले आहेत, पाव किलो पोहे आहेत हे. तरी त्याच्यासाठी लागणारं फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे मी. तरी आता मी गॅस चालू करत आहे. गॅस चालू केला आहे मी. तर हे कढई अशी ठेवायची गॅसवर. गॅसवर मी कढई ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला फोडणीसाठी लागणारं तेल आहे. तर मी तेल हे दोन माप तेल मी टाकणार आहे, कारण तेल जरा जास्त असलं पोह्याला जरा चव चांगली येते. तर तेल तापत आहे आपलं. तेल तापल्यावर मी फोडणीसाठी थोडे जिरे मोहरी आणि कढीपत्ता टाकणार आहे. तेल अजून तापलेलं नाही, तर मी गॅस फुल केलेला आहे. तेल तापलं नाही अजून थोडंसं. आता आपलं तेल तापलेलं आहे, तर मी त्याच्यात थोडे फोडणीसाठी जिरे मोहरी टाकणार आहे. त्यासाठी कढीपत्ता पण टाकणार आहे. बघू शकता तुम्ही. त्याच्यात मी कांदा टाकलेला आहे. कांदा असं हलवायचा, लालसर थोडा करायचा कांदा.
कांदा हलवत राहायचं सारखं, जेणेकरून की आपले कांदा करपणार नाही. कारण मी गॅस थोडासा फुलच केलेला आहे. बघा थोडा कांदा लालसर झालेला दिसतोय. कांदा थोडा लालसर झालेला दिसतोय, तुम्ही बघू शकता. तरी मी आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे. हिरवी मिरची टाकली आहे. हिरवी मिरची टाकली आहे मी मध्ये. आता आता मी मध्ये शेंगदाणे टाकणार आहे. तरी बघा वास मस्त खमंग सुटलेला आहे आता पोह्याचा, कांदा पोह्याचा. बघू शकता हे लालसर झालेला आहे कांदा. मी त्याच्यात थोडीशी हळद टाकणार आहे. त्याच्यात मीठ टाकणार आहे एक चमचा, एक किंवा आपल्या आवडीनुसार आपण ते मीठ टाकू शकता. तरी आता मी हे चांगला कलर आलेला आहे आता हळद मीठ ते टाकल्यामुळे. तरी आता बघा मी पोहे टाकत आहे. पोहे टाकले आहेत तर हे असे एकजीव करून घ्यायचे पोहे पूर्ण तेलामध्ये. पोह्याला बघू शकता तुम्ही छान कलर आलेला आहे. हे आपले मस्त पोहे तयार झालेले आहेत आता. तरी आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे.
कोथिंबीर वरून टाकल्यामुळं पोह्याला पण छान चव येते, दिसायला पण हे आकर्षित दिसतात. तरी बघू शकता तुम्ही आता हे पोहे मस्त आपले तयार झालेले आहेत आता खाण्यासाठी. तरी मी आता हे गॅस बंद करणार आहे, कारण आपले पोहे तयार झाले आहेत. तरी मैत्रिणींनो, आता तुम्ही हे पोहे आपल्या घरी जरी कोणी पाहुणे आले तर आपलं हे लवकर होणारा पदार्थ म्हणजे पोहे. तरी आपण हे प्लेटामध्ये घेऊ शकता आणि खाण्यासाठी आता हे तयार झालेले आहेत. खाण्यासाठी तयार झाले आहेत. तरी सर्वांचे धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरचं बटन दाबा. धन्यवाद.